नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. 1975चा काळ, जी आणीबाणी लागली होती त्यामधले जे दुःखद क्षण आहे बहुतांशी भारतीय ते विसरलेले नाही. त्यांच्या मनावर जी झालेली खोल जखम आहे ती आजही ताजी आहे. आता त्याचा इतिहास आपल्या उमरखेड शहराशी सुद्धा जोडलेला आहे. आज भारतीय जनता पार्टीचे पुसद जिल्हाध्यक्ष आरतीताई फुपाटे यांच्या मार्फत उमरखेड शहरामध्ये त्यांनी एक भेट दिली. आता त्या संदर्भात आपल्याला माहीत पडलं की जे आणीबाणी लागली होती त्यामध्ये उमरखेडमधले काही व्यक्ती आहेत त्यांनाही तुरुंगात डांबलं होतं. आता त्यांनी ते कसं सोसलं, त्यांचा इतिहास काय, त्यावेळची पार्श्वभूमी कशी होती तेच जाणून घेण्यासाठी आपले जे वयोवृद्ध आजी आहे आपण त्यांनाच भेटण्यासाठी आलेलो आहे. आता त्यांच्याच मार्फत त्यांचं नाव जाणून घेऊ, ज्यांनी तुरुंगवास भोगला त्यांचं नाव जाणून घेऊ आणि त्यांची थोडक्यात पार्श्वभूमी आपण जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
रजनी मधुकरराव गांधे.
तुम्ही ज्या एरियामध्ये राहता त्या एरियाचं नाव सांगा. सध्या कोणत्या भागामध्ये राहता तुम्ही?
आपलं कोणतं गोचर स्वामी वार्ड ना, गोचर स्वामी वार्ड.
बरं, आम्हाला अशी माहिती मिळाली की 1975 मध्ये जी आणीबाणी लागली होती तर त्यावेळी जे तुमचे पती आहे त्यांना अटक करण्यात आली होती, तुरुंगवास झाला होता सुमारे 18 ते 20 महिने जवळपास काहीतरी असं मी माहिती ऐकलेली आहे, 19 महिने.
हो, 19 महिने.
तर ते नेमकं घटनाक्रम कसा होता आणि ते काय घडलं होतं, कुठून सुरुवात झाली होती आणि शेवट कुठं झाला, आम्हाला ते थोडक्यात माहिती द्या.
आता सुरुवात झाली म्हणजे काय, ज्यावेळेस इंदिरा गांधी, मधुकर यादवराव गांधे, ज्यावेळेस आणीबाणी सुरू झाली त्यावेळेस इंदिरा गांधींना विरोधी पक्षाचे लोक संघवाला, म्हणजे आमचा माणूस संघाचं काम करत होता कार्यवाह म्हणून, कार्यवाह.
तुमच्या पतीचं नाव सांगा मला. हां, आता सांगा मला. हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर मग ते पकडापकडी झाली. मग पोलीस आले आमच्या घरी. पोलीस आले, कुठं गेले सर, कुठं गेले सर? सर गेले होते गावाला. आमचा म्हातारा झोपला होता, आमचा म्हातारा आजारी होता, दोन्ही डोळ्यांना दिसत नव्हतं. म्हातारी म्हातारी होती, ते अर्धवट होती. त्याच्यानंतर मग ते त्यांचे आदल्या वर्षी त्यांचे भाऊ वारले. मग ते संकट सगळं माझ्या अंगावर पडलं.
सगळं मी ते आता सहन केलं आत्तापर्यंत. आता तुमच्या
जे तुमचे पती आहे त्यांना अटक कशा प्रकारे केली, पोलीस कशा प्रकारे त्यांना पकडण्यासाठी आले होते?
त्यांना ते आधी विचारपूस केली, सर कुठं आहे, सर कुठं आहे?
हम्म
म्हणलं सर गावाला गेलेत, म्हणलं सर नाहीत म्हणलं इथं.
हम्म हम्म
मग ते स्टँडवर गेले, पोलीस स्टेशनमध्ये पोलीस लोक स्टँडवर गेले.
हम्म
ते माहूरून घरी येऊ लागले, माहूरून उमरखेडला येऊ लागले.
हम्म
उमरखेडला येता येता पोलीस स्टेशनचे लोक तिथं पोलीस उभे राहिले.
आणि तिथंच धरपकड झाली.
कुठं? गाडीजवळ.
हम्म
मग गाडीजवळ गांधे सर त्यांना ओळखत, इथं गांधे सरला सगळेच ओळखत होते.
हम्म
आणि मग ते त्यांना तिथून त्यांना मग तुम्हाला आता अटक झाली. मग तिथून मला त्यांचा फोन आला की बुवा मला अशी अशी अटक झाली.
हम्म
मग या म्हाताऱ्याला त्या म्हातारीला रिक्षा करून तिथं गेलो, त्यांची भेट घेतली आणि थोडंसं काहीतरी सामान घेऊन ये म्हणे. आणि ते सामान काय चादर फिदर काय घेतली ती घेतली आणि त्यांना पिशवी देऊन दिली.
बरं, जे 19 महिन्याचा कार्यकाळ होता ते जे जेलमध्ये होते तुमचे पती, नेमकं तुम्ही उदरनिर्वाह कसा केला मग?
हो. उदरनिर्वाह आता हे असंच, आता तुमच्या लोकांना रात्री बेरात्री थोडं फार काहीतरी सामान आपल्या घरचं आणायचं द्यायचं. एवढंसं गहू आणायचे, डाळ आणायची, तांदूळ आणायची. जे शेतीवाले लोक होते त्यांनी आज थोडं थोडं आणून द्यावं. तसं आपलं कसं तरी दाखवलं.
खूप आला, खूप आला पैसे
ज्याच्या घरी शेती होती त्यांनी शेतीवाल्याचं आणून दिलं. ते कवानकर होते बिचारे, त्यांनी गोळा करून आणून दिलं. काळी हायब्रीड, पिवळी हायब्रीड, ते सोडून द्या तुम्ही लोक आता खात नाही ते.
त्यावेळेला तेच होते.
बरं, आम्ही असंही ऐकलं होतं की जे तुमचे पती होते ते शिक्षक होते म्हणून, तर नेमकं ते कोणते शिक्षक होते आणि कोणत्या शाळेमध्ये होते ते, आणि त्यांना जेव्हा ते शिक्षक म्हणून कार्यरत होते तर त्यांना सेवेतून काढून टाकलं होतं का, किंवा त्या दरम्यान काय घडलं होतं?
शिक्षक होते, साखळी विद्यालयामध्ये शिक्षक होते. हां, हो, नाही काढून टाकलं होतं त्यांना, कामावरून काढून टाकलं होतं. त्याच्यानंतर मग मी मॅनेजरला बोलायला गेली. मॅनेजर म्हणलं आमचे मालक असतो, तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही तुमचे कामं कसे करून देतो म्हणलं, तुमचे पैसे आम्ही फेडतो, नाही तर तुमच्या घरी काम करून आम्ही पैसे फेडतो म्हणलं.
मग मग
पण शेवटी त्यांनी मला 100 रुपये द्यायचं कबूल केलं. एका महिन्याला 100 रुपये द्यायचं. 100 रुपयात काय होते हे दोन.
हम्म.
एकंदर आपण बघत आहे की कशा प्रकारे त्या कार्यकाळामध्ये जेव्हा आणीबाणी लागलेली होती, जे कुटुंब आहे गांधी कुटुंब, यांनी अतिशय हालाकीचे दिवस काढलेले आहे. काही त्यांच्या आठवणी सुद्धा आहे, त्यांच्या जुन्या आठवणी, शाळेच्या आठवणी जे आजही त्यांनी जपून ठेवलेल्या आहे. आता भारतीय जनता पार्टीमार्फत त्यांचा विशेष असा सन्मान करण्यात आलेला आहे, त्याचेही आपण जी फ्रेम आहे ते बघत आहे. आता अगदी एका शब्दामध्ये आपण जे यांच्याबद्दल आज कशा प्रकारे जे पुसद जिल्हाध्यक्ष डॉक्टर आरतीताई फुपाटे यांनी भेट दिली, त्यांचंही एक छोटे खानी मनोगत घेण्याचा आपण प्रयत्न करू. कशा प्रकारे ते इथे आले, नेमकं औचित्य काय आणि कशा प्रकारे ते कुटुंबाला धीर देत आहेत, दिलासा देत आहेत. चला तर मग
नमस्कार. आज मी उमरखेड इथे आलेली आहे आणि उमरखेडला आम्ही त्यांच्या पुसद शहरामध्ये गंदेवार सरांकडे, गांधे सरांकडे इथे आलेलो आहोत आणि त्यांच्या मिसेसला आम्ही भेटलेलो आहोत आणि त्यांनी त्या आणीबाणी काळामध्ये ज्या हाल अपेष्टा सोसल्या त्याबद्दल जाणून घेतल्या.
गांधे.
त्यांच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलेलं आहे. म्हणजे त्यांना तेवढ्या हाल केले त्या 19 महिन्यामध्ये. आज आम्हाला सामान्य जनतेला हेच सांगायचं आहे की त्या काळामध्ये काँग्रेस सरकारने आपल्या सामान्य जनतेला सळो पळो करून सोडलं होतं आणि त्यांनी आज सांगत आहे की आम्ही संविधानाचे रक्षक आहोत, पण आम्ही सांगतो की ते रक्षक नव्हते. त्या संविधानाचा चुकीचा वापर करून त्या काळामध्ये 19 महिन्याचा आणीबाणी लागून असे सामान्य लोक जे शिक्षक असूनसुद्धा त्यांना धरपकड करू कुठली कारण नसताना, कुठला गुन्हा नसताना त्यांना धरपकड करून जेलात घातलं होतं. हे फार चुकीचं झालं होतं. पण आज आम्ही सांगतो त्या लोकांना आजही आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आहे. माझ्यासोबत महेशभाऊ काळेश्वर, जिल्हा सरचिटणीस विश्वासभाऊ भवरे, तसेच शहर अध्यक्ष आपले अतुल खंदारे आणि सर्व पदाधिकारी आम्ही त्यांच्या घरी एक सांत्वनापर भेट दिलेली आहे की काकू तुम्ही काळजी करू नका, आम्ही तुमच्यासोबत आहोत, कुठली काही अडचणी असेल तर आम्हाला सांगा, आम्ही सोबत आहोत.